बातमी पंढरपूरमधून आहे. एकादशी निमित्त पंढरीमध्ये भक्तांची मांदियाळी दिसून येते. विठ्ठलाच्या दर्शनासाठी भाविकांची रांगच रांग लागली आहे. आज एकादशी आहे आणि एकादशी निमित्त पंढरपूरमध्ये भाविकांची गर्दी दिसून येते. याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी संतोष कुलकर्णी यांनी, पाहूया.
आज एकादशी आहे. पंढरीत भाविक भक्तांची मांदियाळी दिसून येत आहे. आपण पाहत असाल विठ्ठलाची दर्शन रांग पत्राशेडपर्यंत म्हणजे 1 किलोमीटरपर्यंत पोहोचलेली आहे. आषाढीनंतरची एकादशी आहे. जे आषाढीला येऊ शकले नाहीत, आषाढी वारीला येऊ शकले नाहीत, विठ्ठलाचं दर्शन घेऊ शकले नाहीत, किंबहुना आषाढी वारीला येऊन गर्दीमुळे ज्यांना दर्शन घेता आलं नाही असे हजारो भाविक भक्त आज पंढरपुरात दाखल झालेले आहेत आणि त्यामुळे पंढरीत भक्तांची मांदियाळी दिसून येत आहे. सर्वत्र पांडुरंग हरी वासुदेव हरीचा जयघोष सुरू आहे. ही दर्शन रांग अशीच वाढत जाणार आहे, कारण आषाढीला जे आले ना येऊ शकले नाहीत ते लोक भाविक भक्त मोठ्या संख्येने आज पंढरीत दाखल झालेले आहेत. आणि या दर्शन रांगेकड, या भाविक भक्तांकड पाहिले की एक गोष्ट मनोमन पटते, ती म्हणजे खरे सुख आणि शांती आनंद मंदिरात आहे, ईश्वर चरणी आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.